डोंगर रांगांमधून उमटणारी शांतता, निसर्गाच्या सानिध्यात न्हालेली श्रद्धा आणि परंपरेची अखंड ओढ, या मंगलक्षणी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. आज आपण आलो आहोत तिसऱ्या टप्प्यातील सहाव्या पवित्र मुक्कामावर. आजचं गाव ग्रामस्थ मंडळ शेळकेवाडी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. हे ठिकाण श्री दत्त मंदिर डिंगोरे इथून सहा किलोमीटर अंतरावर आहे. शेळकेवाडीची लोकसंख्या जरी कमी असली तरी श्रद्धा, एकोपा आणि संस्कृती जपणारं हे गाव आहे. निसर्गप्रेमी आणि भक्तांसाठी हे ठिकाण विशेष आकर्षण ठरतं, कारण जवळच हरिश्चंद्र गड आहे, सिंदोळा गड आहे. अशी कितीतरी ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणं या परिसराची शोभा वाढवतात. या गावाने परंपरेचा मान राखणाऱ्या काही प्रतिष्ठित व्यक्ती देखील दिलेल्या आहेत. त्यापैकी एक श्रीयुत लुमाजी शळकदे, जे गावाच्या सामाजिक आणि धार्मिक जीवनात सक्रिय सहभाग घेतात. आता थोडं या गावाबद्दल आपण जाणून घेऊया.
नमस्ते. आमच्या शेळकेवाडी या छोट्याशा गावामध्ये तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भाऊ महाराज अ, ट्रस्ट यांच्या वतीने अ, रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अ, दर पाच वर्षानंतर येणारी पालखी अ, आपल्या गावामध्ये येत आहे. त्यानिमित्त सर्व ग्रामस्थांना या दत्त पालखीचं नियोजन करण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपल्या भाऊ प्रतिष्ठानतर्फे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दत्तपादुका पायी पालखी परिक्रमा आता आपण शेळकेवाडीमध्ये पोहोचणार आहोत. तर हे आपले चंद्रकांत शेळके हे ग्रामस्थ आहेत. तरी ही पालखी संध्याकाळी सहा वाजता या गावामध्ये येईल. तर सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे की त्यांनी त्याच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री भाऊ महाराज की जय, बालचंद्र महाराज की जय.
तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजता श्री दत्त पादुका पालखीचं शेळकेवाडी इथं भव्य आगमन होणार आहे. चोवीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजता पालखी पुढील प्रवासासाठी प्रस्थान करणार आहे. तरी शेळकेवाडी आणि आसपासच्या परिसरातील सर्व भाविकांनी पालखीच्या आगमनावेळी दर्शनासाठी या पवित्र क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावे. श्री दत्तगुरूंची कृपा या संपूर्ण यात्रेवर सदैव राहो हीच प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.